Affirmations to express gratitude. मी माझ्या आरोग्यासाठी आणि शारीरिक क्षमतेसाठी कृतज्ञ आहे. मी माझ्या आरोग्यासाठी आणि शारीरिक क्षमतेसाठी कृतज्ञ आहे. मी माझ्या जीवनातील सर्व आशीर्वादांसाठी आभारी आहे. मी माझ्या जीवनातील सर्व आशीर्वादांसाठी आभारी आहे. प्रत्येक दिवस हा नवीन संधी आणि आनंद घेऊन येतो, त्यासाठी मी कृतज्ञ आहे. प्रत्येक दिवस हा नवीन संधी आणि आनंद घेऊन येतो, त्यासाठी मी कृतज्ञ आहे. मी माझ्या आसपास असलेल्या लोकांबद्दल आणि त्यांच्या प्रेमाबद्दल त्यांचे आभार मानते. मी माझ्या आसपास असलेल्या लोकांबद्दल आणि त्यांनी दिलेल्या प्रेमाबद्दल त्यांचे आभार मानते. मी जे काही आहे आणि जे काही मला मिळालं आहे त्यासाठी मी आभारी आहे. मी जे काही आहे आणि जे काही मला मिळालं आहे त्यासाठी मी आभारी आहे. माझ्या आयुष्यातील अडचणींमुळे माझी प्रगती होते आणि त्यासाठीही मी कृतज्ञ आहे. माझ्या आयुष्यातील अडचणींमुळे माझी प्रगती होते आणि त्यासाठीही मी कृतज्ञ आहे. माझ्या जीवनातील प्रत्येक अनुभव मला शिकवतो, त्यासाठी मी आभार मानते. माझ्या जीवनातील प्रत्येक अनुभव मला शिकवतो, त्यासाठी मी आभार मानते. माझ्या आजूबाजूला असलेल्या सर्व गोष्टींबद्दल मी प्रेम आणि कृतज्ञता व्यक्त करते. माझ्या आजूबाजूला असलेल्या सर्व गोष्टींबद्दल मी प्रेम आणि कृतज्ञता व्यक्त करते. मी माझ्या भविष्याबद्दल सकारात्मक आहे आणि त्याबद्दल कृतज्ञ आहे. मी माझ्या भविष्याबद्दल सकारात्मक आहे आणि त्याबद्दल कृतज्ञही आहे. माझ्या जीवनातील छोट्या छोट्या गोष्टींसाठीही मी कृतज्ञ आहे. माझ्या जीवनातील छोट्या छोट्या गोष्टींसाठीही मी कृतज्ञ आहे. प्रत्येक दिवस माझ्यासाठी नवीन संधी आणि आशीर्वाद घेऊन येतो आणि मी त्याचा आनंद घेतो. प्रत्येक दिवस माझ्यासाठी नवीन संधी आणि आशीर्वाद घेऊन येतो आणि मी त्याचा आनंद घेतो. मी अनुभवत असलेल्या सुखासाठी माझ्या जीवनाचे मी मनपूर्वक आभार मानते. मी अनुभवत असलेल्या सुखासाठी माझ्या जीवनाचे मी मनपूर्वक आभार मानते.
माझ्या आजूबाजूचे लोक आणि मला मिळालेली मदत यासाठी मी त्यांचे आभार मानते. माझ्या आजूबाजूचे लोक आणि त्यांच्याकडून मला मिळालेली मदत यासाठी मी त्यांचे आभार मानते. माझ्या प्रगतीसाठी मला मिळालेल्या प्रत्येक संधीसाठी मी आभारी आहे. माझ्या प्रगतीसाठी मला मिळालेल्या प्रत्येक संधीसाठी मी आभारी आहे. माझ्या मनात नेहमी सकारात्मकता आणि कृतज्ञतेची भावना असते. माझ्या मनात नेहमी सकारात्मकता आणि कृतज्ञतेची भावना असते.